नमस्कार, Jaya tasty रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला भरल्या कारल्याची भाजी करून दाखवणार आहे. भाजी करण्यासाठी मी पाव किलो कारले घेतलेले आहेत. आता ते आपण कारले स्वच्छ धुवून चिरून घेऊ. कारले करण्यासाठी मी ह्या पद्धतीने कारले चिरून घेतलेले आहेत. कारल्याची भाजी आपल्याला न पिळताच करायची, कारण का तर शुगरसाठी कारल्याची भाजी न पिळता खाल्लेली खूप चांगली असते. आणि आता आपण त्याला त्या भाजीला कडू होऊ नये म्हणून चिंच गूळ घालणार आहोत. चिंच गूळ घातल्यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण पाहू. आणि मी भाजी करण्यासाठी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले, अर्धी वाटी तिळाचं कूट घेतले आणि थोडासा गूळ घेतलाय आणि चिंचेचा कोळ 2-3 चमचे घेतलाय आणि चवीला हिंग. आणि आपल्याला भाजीसाठी 1 चमचा तिखट, 2 चमचे गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ लागणार आहे. भाजीला टाकण्यासाठी मी थोडंसं खोबरं, लसण आणि कोथिंबीर घेतली. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ. आता आपण सगळं वाटण एका कुंड्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण कूट टाकू 1 वाटी, अर्धी वाटी तिळाचं कूट, 1 चमचा मसाला, अजून 1 चमचा मसाला टाकून घेऊ, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, 1 चमचा तिखट टाकून घेऊ, 1 चमचा मीठ टाकून घेऊ. आता आपण चवीसाठी हिंग टाकून घेऊ. आता आपण थोडा गूळ टाकून घेऊ. आता चिंचाचं पाणी टाकू. आता आपण लसण, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. आता हे चांगलं असं मिक्स करायचं. या वाटणमध्ये आपण चिंचेचं पाणी घातल्यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. आता हे वाटण आपण कारल्याच्या मध्ये भरून घेऊ. भरले कारले करण्यासाठी आपल्याला थोडे कारले मोठे घ्यावे लागते. तर आता आपले सगळे कारले भरून झालेले. आता हे राहिलेल्या वाटणमध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं, नंतर भाजीला हेच पाणी टाकायचं. गॅसवर मी गरम करायला कढई ठेवलेली. आता आपण ह्या कढईमध्ये 4 चमचे फोडणीसाठी तेल टाकून घेऊ.
आता आपण मोहरी टाकून घेऊ. आता आपण जिरे टाकून घेऊ. आता आपली फोडणी उडाली, आपण कढीपत्ता टाकून घेऊ. आता आपण फोडणीमध्ये कारले टाकून घेऊ. आता हे आपल्याला 5-10 मिनिटं छान परतून घ्यायचे कारले. हे कारले आता छान परतल्यामुळे आपली भाजी अजिबात कडू होत नाही. हे कारले आता आपले छान परतलेत. आता आपण हे वाटणाचं पाणी टाकून घेऊ. आता आपल्या भाजीला चांगली वाफ येण्यासाठी आपण याच्यावर 10 मिनिटं ताट झाकून ठेवायचा आणि गॅस बारीक करायचा. आता आपण ताट काढून घेऊ. आता आपल्या भाजीला मस्त वाफ आली, छान शिजली भाजी. आता ही आपली भाजी एका कुंड्यात काढून घेते मी. आता आपण थोडं भाजीवर कोथिंबीर टाकून घेऊ. कारल्याची भाजी भाकरी सोबत, पोळी सोबत खायला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने भाजी नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.